नैसर्गिक वाटतं, नाही का?
अगदी. आणि गंमत म्हणजे हा अनुभव फक्त वस्तूपुरता नाहीये, हे महत्वाचं.
अच्छा.
हो, म्हणजे आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार हे नात्यांमध्ये सुद्धा दिसतं. कामाच्या ठिकाणी नवीन नियम आले की तिथेही दिसतं.
हो हो हे खरंय. ऑफिसमधला नवीन नियम सुरुवातीला एकदम काटेकोरपणे पाळला जातो.
आणि मग?
मग हळूहळू सगळं शिथिल होतं, परत पहिल्यासारखं.
अगदी. किंवा नवीन नातं असो, सुरुवातीला किती उत्साह असतो, किती काळजी घेतली जाते.
हम्म पण हळूहळू ती तीव्रता अम, कमी होते असं जाणवतं कधी कधी.
हेच ते नव्याचे नऊ दिवस. आणि यामागे म्हणजे एका अभ्यासात म्हटल्याप्रमाणे एक मानसशास्त्रीय कारण पण आहे.
काय आहे ते?
त्याला हॅबिच्युएशन किंवा सवयीकरण म्हणतात. म्हणजे आपला मेंदू कसा आहे की तो नव्या गोष्टींना, नवीन उत्तेजनांना पटकन प्रतिसाद देतो.
हो.
पण तीच गोष्ट वारंवार समोर आली की मेंदूचा प्रतिसाद कमी कमी होत जातो, त्याला त्याची सवय.